नमस्कार. Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब आणि मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी आपणाशी अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. वेळ खूप कमी आहे, रात्र थोडी सोंग फार असा प्रकार आहे. सारखा विचाराचा भडीमार होतोय रेडिओवरून, दूरदर्शनवरून, वेगवेगळ्या वाहिन्यावरून वेगवेगळे नेते बोलत आहेत आणि पाहत असताना मूळ विषयाला बगल देऊन लोकशाही रक्षणाच्या निवडणुकीमध्ये आपण कशावर बोलत आहोत, ज्या पद्धतीनं आपण एखाद्या घरी आपला एखादा नोकर ठेवायचा असतो आणि तो नोकर ठेवत असताना त्याला मागील अनुभव कसा आला, तो कसा वागतोय हे बघतो, किंवा एखादी सोयरीक करत असताना ती मुलगी कोणत्या घरची आहे, ते खानदान कसं आहे, तिथला कुटुंब कसा आहे, मग ज्या घरी मुलगा द्यायचा तो मुलगा कसा, मुलाचा बाप कसा, आपण या सर्व गोष्टीची चौकशी करतो. पण आज आपल्याला देश ज्यांच्या कुटुंबाचं भवितव्य ज्यांच्या स्वाधीन करायचं आहे माणसं असले पाहिजेत. आपण म्हणतो की लोकशाहीमध्ये आईच्या पोटून राजपुत्र जन्माला येत नाही तर मतपेटीतून येत असतो. या ठिकाणी अत्यंत विनम्रतेनं सांगावंसं वाटतं, झोपडीत राहणाऱ्या माणसाला एकच मताचा हक्क आहे, श्रीमंत माणसाला एकच मताचा हक्क आहे आणि सर्वाला एकच मताचा हक्क असताना तो मताचा हक्क बजावला पाहिजे. म्हणून हीच वेळ आहे, प्रत्येकाने अत्यंत जागरूकपणा आपल्या मताचा हक्क बजावलाच पाहिजे. ऊन आहे, पाऊस आहे, वारा आहे याचा जर विचार करत बसलो आपल्याला काळ माफ करणार नाही. काळ माफ करणार नाही म्हणजे काय, एखाद्या दारुड्या, एखाद्या विमजिकल नवऱ्याला मुलगी जर दिली तर त्या मुलीच्या आयुष्याचा सत्यानाश होतो. त्याच पद्धतीनं लोकप्रतिनिधी निवडत असताना त्या लोकप्रतिनिधीला हौस म्हणून खासदार व्हायचं आहे का, त्यांनी काम करू इच्छितात, त्यांनी काही कामं केलेत का? आणि लातूर लोकसभेत डॉक्टर काळगे विरुद्ध सुधाकर शृंगारे, सुधाकर शृंगारे यांनी आपल्या पाच वर्षाच्या काळात देशात पंचवीसाव्या क्रमांकाचं खासदाराचं काम केलेलं आहे. अपंगांना साहित्य वाटप केलेले आहेत. राष्ट्रीय महामार्गाचा त्यांनी जाळ लातूर जिल्ह्यामध्ये विणलेलं आहे. रेल्वेच्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. येणाऱ्या काळात चाकूरला लातूर रोडला जंक्शन करून गुलबर्ग्याला आणि नवीन दोन मार्गासाठी ते प्रयत्न करत आहेत. दुसऱ्या बाजूला जलसिंचनाचं ते अभिवचन देत आहेत. तिसऱ्या बाजूला लातूरला ते शैक्षणिक हब आहे म्हणत असताना कोणी टेकोजीराव म्हणत असेल अमक्यानं केलं, हे शैक्षणिक हब ही जी आहे हे एका कोण्या व्यक्तीमुळं झालं नाही. या ठिकाणचे पालक, या ठिकाणचे संस्थाचालक, या ठिकाणचे शिक्षक आणि मेहनत करे मुरगे साहेब आणि अंडे खाय फकीर साहेब असं जर कोणी म्हणत असेल तर ते कुण्याही नेत्याचं ते काम नाही. आम्ही म्हणणार नाही ते शिवराज पाटलांनी केलं, आम्ही म्हणणार नाही ते शिवाजीराव निलंगेकरांनी केलं, आम्ही म्हणणार नाही ते बाळासाहेब जाधवांनी केलं, आम्ही म्हणणार नाही ते विलासराव देशमुखांनी केलं. कारण लातूर एज्युकेशन हब होण्यासाठी दयानंद शिक्षण संस्था, राजर्षी शाहू कॉलेज या ठिकाणचे वेगवेगळे संस्थाचालक यांनी मेहनत केली, चांगल्या विद्यार्थ्यावर चांगले संस्कार केले आणि म्हणून लातूर एज्युकेशन हब केले. आणि म्हणून संभाजीराव पाटील काय म्हणतात की आम्हाला केंद्रीय विद्यापीठ मिळालं पाहिजे. मित्र हो, अमित देशमुख आरोग्यमंत्री असताना करोनाच्या काळात बेपत्ता होते. या ठिकाणी लोकांना ऑक्सिजन पाहिजे होतं, बेड पाहिजे होतं. वेळ काय समय आ गया बाका, गधे को बोलना पडता है काका म्हणल्यासारखं आज छोटा भाऊ, बडा भाऊ, आई सह कुटुंब सह परिवार निघालेले आहेत, कारण त्यांना दिसत आहे यावेळेस लोकांनी निर्णय घेतलेला आहे. लोकांना या ठिकाणी शृंगारेला मतदान करायचं आहे. म्हणून ज्यांनी चंद्रकांत चौंडाला काँग्रेसचा उमेदवार असताना पाडलं त्यांना तुम्ही सहकार्य करणार का? आणि घड्याळाचा उमेदवार त्यावेळा त्यांनी निवडून दिला. लातूरमध्ये विलासरावजी देशमुखाच्या नावानं जो रस्ता होत आहे, जे राजस्थान शाळा ते पाच नंबर चौक, काय झालं या चौकाचं, रस्त्याचं किती खर्च झाला, किती माणसं मेले? अहो माणसं आहात ना तुम्ही, विचार करा. म्हणून म्हणतोय हीच वेळ आहे. हा करोडो रुपये मोहम्मद तुगलकासारखा पायमल्ली करणाऱ्याला आणि डॉक्टर काळगे सारख्या खूप माणूस चांगला आहे पण त्यांना शून्य अनुभव आहे, साधा नगरसेवकाचा अनुभव नाही, कशा प्रकारे काम करावं याचा अनुभव नाही. आणि अशा एका माणसाला कठपुतळी म्हणून उद्या वापरलं जाणार आहे. आपण पाहिलं इचलकरंजीचा पैलवान आणला, त्यांना उभा केलं, सोडून दिलं. आणि ज्या वेळा ते निवडून आले ते खरंच निवडून आले होते का, का निवडून आणलं गेलं, याही गोष्टीचा मित्र हो तुमची प्रतिष्ठा महत्वाची आहे. आमदार, खासदार, मंत्र्यापेक्षा तुमचं मत महत्वाचं आहे. हे मत तुमची ऐपत आणि पत वाढवण्यासाठी पाहावं. या ठिकाणी भेलचा कारखाना आणतो म्हणले, कुठे गेला भेलचा कारखाना? काय झालं भेलच्या कारखान्याचं? होता ना जमिनी संपादन केल्या ना, लोक दोन्ही हातानं शिमगा. म्हणून म्हणतोय हीच वेळ आहे. लबाड लांडगं ढोंग करतय, विकास करायचं सोंग करतय, म्हणून या प्रवृत्तीला ठेचून काढायचं. सुधाकर शृंगारे सारख्या लोकांचे काम करणाऱ्याला निवडून आणायचं. लोक मूर्खासारखा भावाला भाऊ न म्हणणारे माणसं भैया भैया म्हणतात. अरे कशाचा भैया, सबको लिया दिया वो भैया. काय केलं अमित देशमुखांनी? आज म्हणतात की विकास करतो, फक्त हातवारे करायचं. एक महिन्यात उजनीचं पाणी आणतो म्हणले होते, लोकांनी निवडून दिलं, सरकार आलं, काय दातखीळ बसले होते का? आणि म्हणून आम्हाला पातळी सोडून बोलायचं नाही. आमचा राग त्यांच्यावर नाही, कारण कुठल्या तरी साखर कारखान्याचे कर्मचारी, कुठल्या तरी संस्थेचे कर्मचारी तुम्हाला काहीतरी तुकडा राखणार असतील आणि तुम्ही जर मत देणार असाल तर तुम्हाला तुमचा काळ माफ करणार नाही. म्हणून हीच वेळ आहे ज्यांनी व्हिडिओकॉनचा प्रकल्पाचं भूमिपूजन केलं, मोठा बोर्ड लावला, पण तो प्रकल्प त्यांनी आणू शकले नाहीत, त्यांना आणायचं नाही. म्हणून हीच वेळ आहे खोटं बोलणाऱ्याला, नाटके वागणाऱ्याला, लोकांची असुरी पद्धतीनं वागणाऱ्या, शेकडो ठिकाणी प्रॉपर्ट्या घ्यायच्या, गोरगरिबाचे पैसे बुडवायचे, अहो त्यांची नियत साफ नाही. ते खऱ्या अर्थानं हिटलर आहेत, हुकुमशाह आहेत. दुसऱ्या बाजूला सुधाकरराव शृंगारे एक विनम्र माणूस, लोकांच्या प्रश्नाला धावून जाणारा माणूस, ज्यांनी राष्ट्रपुरुषाचे स्मारक स्वतःच्या खर्चानं वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेतले. म्हणून मित्र हो, लक्षात ठेवा, हीच वेळ आहे. या वेळा गाफील राहू नका, भुलभुलैयाला भुलू नका. आज तुम्हाला पाहायला मिळतंय, ऐकायला मिळतंय, कोणतरी एक माणूस ज्याला कौशल्य नाव आहे, अहो हे लातूरकरांचं फार मोठं शल्य आहे. एक दुकानदारी म्हणून आपला माल खपवण्यासाठी जे जे करणं गरजेचं आहे, त्याच कार्यकर्त्याला गुलामासारखा, हमालासारखा, भिकाऱ्यासारखं वागवलं जातं. म्हणून हीच वेळ आहे तुम्हाला तुमच्यावर झालेल्या अन्यायाची, तुमच्यावर केलेल्या नुकसानीची, तुम्हाला दिलेल्या वागणुकीची आणि तुमची पत न ठेवणाऱ्या नेत्याचं न ऐकता या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ज्यांनी जे बोललेलं आहे ते करून दाखवलेलं आहे. रेल्वेचं विद्युतीकरण होत आहे, रेल्वेचं जाळं होत आहे, या ठिकाणी बोगी प्रकल्प झाला. अरे लाज वाटली पाहिजे यांना, अमित देशमुखना. काय म्हणतात, काय केलं? अरे डोळे उघडा, बघा नीट, तुम्ही तर काहीच नाही केलं. साधं जिल्हा रुग्णालयाची जागा तुम्ही संपादन करू शकला नाहीत. लातूरात साधी मुतारीची सोय नव्हती, स्वच्छतागृहाची सोय नव्हती. केंद्राचा पैसा आपल्या शृंगारे साहेबांनी आणला, नितीन गडकरीकडनं आणला, संभाजीराव पाटलांनी फॉलोअप केला. आयत्या पिठावर रेगोट्या ओढणाऱ्या आणि मी केलं म्हणणाऱ्या ह्या प्रवृत्तीला जागवून दाखा दाखवून देण्याची हीच वेळ आलेली आहे. काम असलं की क्या चल रहा है, कैसे हो असं बोलायचं आणि काम झालं की कुठं आहे लातूर फेस्टिवल, कुठं आहे दिवाळीचं जेवण, कुठं काय आहे. अहो साध्या एका मीटिंगमध्ये एका पत्रकारांनी प्रश्न विचारला, विक्रम विक्रांत गोजमगुंडे दिसत नाहीत, ओबीसीचा प्रमुख म्हणून जर विचारलं, काय प्रश्न विचारता तुम्ही? अरे हुकुमशाह नाहीत तुम्ही, तानाशाह नाहीत तुम्ही, पत्रकार असाल कुणी असाल, सगळ्याचं नैतिक कर्तव्य आहे. दोन चार हजाराच्या तुकड्यासाठी जरूर तुम्ही त्यांच्याकडनं दोन चार हजार घ्या, दोन लाख घ्या, चार लाख घ्या, पण मत मात्र आपली ऐपात वाढवण्यासाठी घ्या. आणि हीच वेळ आहे ज्याने तुम्हाला उजनीचं पाणी आणून देतो म्हणले, कुठं आहे उजनीचं पाणी, काय केलं त्यासाठी, का केलं नाही लातूरच्या विकासासाठी, का केलं? सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले? आज लातूरला दूध बोकटी प्रकल्प, तुम्ही दुधाच्या बी बोका, दुधाच्या वर हा बोका पडतोय, त्यांना तिथं बी पाहिजे. त्यांनी अगोदर दूध प्रकल्प काढला, फक्त सबसिडीसाठी प्रकल्प काढायचे. सोयाबीनला गव्हर्नमेंट सबसिडी देते म्हणून इथं मोठा प्रकल्प टाक. अरे किती बेकारांना तुम्ही नोकऱ्या दिल्या. फक्त बोलायचं, रडायचं आणि पुन्हा मात्र आमचा माणूस आहे. जात पात धर्म पंथ न पाहता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संविधान जिवंत ठेवण्यासाठी ज्यांच्या आज एकात एक नाही अशी काँग्रेस पक्षाची अवस्था आहे. इकडं आपल्या उद्धव ठाकरेचं तोंड पश्चिमेला आहे, नंतर आपण पाहिलं तर दुसऱ्याचं तोंड तिसरीकडं आहे, राहुल गांधीचं तोंड चौथीकडं आहे. अशा अष्टदिशाला अष्टतोंड असलेले भ्रष्टाचारानं बरबटलेले नेते आहेत. आणि जेव्हा चौकशा करतात तेव्हा म्हणतात की काय चाललंय. अरे एवढं नीच माणसं वागायचं नसतंय आणि फक्त बोंब मारायची, खाजगी शिव्या द्यायच्या आणि एक फोन आली की भुरळ पडल्यासारखं जर तुम्ही त्यांच्या नादी लागणार असाल तुम्हाला काळ माफ करणार नाही. म्हणून हीच वेळ आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नेतृत्वातील खासदार सुधाकर शृंगारे यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळणं. तुम्हाला कुणी भेटलं असेल नसेल अपेक्षा करू नका, कारण लोकसभेचा मतदारसंघ हा छोटा नसतो. त्या ठिकाणी एक राखीव मतदारसंघ आहे. या ठिकाणी साखर कारखानदारीतून मिळवलेलं गबाळ बोलणं मधाळ, हाणणं गबाळ यांना धडा दाखवून द्यायची हीच वेळ आहे. म्हणून आम्ही डॉक्टर काळगे खरोखर त्याने आणखीन मोठं हॉस्पिटल सुरू करावं, लोकांची सेवा करावी, वेगवेगळे उपक्रम राबवावेत, लोकांच्या कल्याणासाठी काही करावं आणि मग निवडणूक नगरसेवकाची लढवावी. म्हणून हीच वेळ आहे मित्र हो, तुम्ही जागे राहा. दूध भुकटीचा प्रकल्प बंद होत असताना आणि या ठिकाणी तो भुकटी प्रकल्प बाबळगाव मार्गे कब्जा करण्याचा आणि करोडो रुपयाची जमीन हडप करण्याचा प्रयत्न सुरू असताना सुधाकरराव शृंगारे यांनी कृषी आणि दुग्ध विकास मंत्र्याला उदगीरला आणलं. ते आल्यानंतर तो प्रकल्प सुरू होणार आहे. या ठिकाणी जंक्शन रेल्वेचं आपल्या चाकूरला होणार आहे. या ठिकाणी एज्युकेशन हब असल्यामुळं या ठिकाणी शिक्षणाच्या केंद्रीय विद्यापीठ येणार आहे. म्हणून व्यापाऱ्यांनो निर्भय बना, घाबरू नका. मतदान गुप्त असतं. तुम्ही तुमच्या आई वडिलाची लेकरा बाळाची शपथ खा, परमेश्वराला स्मरून तुम्ही विचार करा की हा माणूस जो डॉक्टर काळगेच्या आडून राजकारण करू पाहतोय, ज्याने जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना, डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर सहकारी साखर कारखाना विदाऊट परमिशन मंत्री असताना कब्जा घ्यायचा प्रयत्न केला. डॉक्टर काळगे तुम्ही सुद्धा विचार करा, सहकारी साखर कारखानदारी ही वैयक्तिक मालमत्ता नाही. आपण पाहता अरविंद कांबळे यांनी एक साखर कारखाना सुरू केला होता. प्रियदर्शिनी, ज्यांनी प्रियदर्शिनीचं नाव मोडीत काढलं आणि विकास नंबर दोन दिला. अरे नाव तरी ठेवलं असतात. अहो आम्हाला आठवत आहे आठ वर्षा अगोदर लातूरला राहुल गांधीची सभा ठेवायची, राहुल गांधीची सभा ठेवायची, राहुल गांधीच्या सभेला लोक येत नाहीत म्हणून त्यांनी काय केलं, सभा घेऊ शकत नाही म्हणल्यावर बसवराज पाटलांनी घेतली होती. म्हणून माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, जात पात धर्म पंथ गरीब श्रीमंत बघू नका. ते येतील, फोन करतील, त्यांचे कारखान्यावरचे नोकर येतील, कोणतरी तो मुंबईहून बॅगा घेऊन कौशल्य आलेला आहे, जोशी आलेला आहे. सावध राहा, हे आपल्या प्रगतीचं फार मोठं शल्य आहे. म्हणून अशा ईस्ट इंडिया कंपनीसारखा आणि बळवंतराव जाधव यांनी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला ह्यांच्या तोंडी लोकशाहीची भाषा शोभा देत नाही. पैसा आहे, मजा करायचं, एक इव्हेंट करायचा, लोकांना मूर्खात बनवायचं, गुमराह करायचं आणि मतं घ्यायचे. तुम्ही खूप गोरे गोमटे आहात, तुमचे ऍक्शन हातवारे तुम्हालाच लकलाप. म्हणून मित्र हो, हीच वेळ आहे. लातूरला गत वैभव जे सुधाकरराव शृंगारेंनी देशातल्या पंचवीस खासदारामध्ये पंचवीस क्रमांकाच्या खासदाराचं काम केलेलं आहे. विनम्रता आहे. कोण म्हणताय सुधाकर शृंगारे बोलत नाहीत? सुधाकर शृंगारे बोलले नसते तर या ठिकाणी जो रेल्वे क्रॉसिंगच्या वेळेस जो पीठ प्रकल्प आणायचा तो आला नसता. आज जवळजवळ अडीचशे अडीच मला वाटते साठ सत्तर ट्रक दिव्यांगांना, भारतात क्रमांक दोनचा दिव्यांगांना साहित्य वाटप केलं, वेगवेगळे आरोग्य शिबिरा घेतले, अनेक लोकांना मदती केल्या. इकडं मदत बालाजी मंदिरला म्हणायचं आणि साखर कारखान्याचे चेक द्यायचं, असा पापी सुधाकर शृंगारे नाही. म्हणून जे आहेत पापी, जे देतात थापा, त्यांना आता झोपा म्हणावं. आणि डॉक्टर काळगे, तुमची लातूरकरांना फक्त डोळ्याच्यासाठी गरज आहे. तुम्ही आमच्या तुम्ही आमच्या डोळ्याची काळजी घेऊ शकता. तुमच्यावर भुरळ पाडले आहे म्हणून भुरळ पाडणाऱ्या, चेटकी करणाऱ्या प्रवृत्तीपासून सावध राहा. हीच वेळ आहे, दाखवून द्या आम्ही खंबीरपणे उभे आहोत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठीशी. देश एक संघ ठेवण्यासाठी, जाती जातीतील तडा दूर करण्यासाठी, ज्यांच्या काळात एकही जातीय दंगा झाला नाही, ज्यांच्या काळामध्ये गोरगरीब घर देत असताना जात पात न बघता दिलेला आहे, म्हणून हजारो लोकांचा निवाऱ्याचा प्रश्न सोडवला. ह्यांनी सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता करून उद्या ह्यांच्याकडं पद जास्त आहेत, जिल्हा परिषदेला आहेत, नगरपालिकेला आहेत. अहो किती अपमानास्पद वागणूक देतात. खाजगीत विक्रांत गोजमगुंडेला लोक म्हणतात, त्याचबरोबर आमचे मित्र माजी महापौर यांनाही लोक म्हणतात. म्हणून हात जोडून विनंती करावीशी वाटते, जागे व्हा, गाफील राहू नका. हीच वेळ आहे पुतना मावशीचं प्रेम असणाऱ्या प्रवृत्तीला जागा दाखवून देण्याची. ट्वेंटी वन शुगर का भाव देतंय उसाला, का कमी देतंय, का मजुराला पैसे कमी दिले जातात, तरीही तुम्हाला तेच बरे वाटतात. म्हणून या वेळा हीच वेळ आहे जागा दाखवून देण्याची. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांचे या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून आज उभे आहेत सुधाकररावजी शृंगारे, एक सज्जन, कधीही कुणाचंही वाटोळं केलं नाही, कधीही कुणाच्या आडवा आलं नाही, कधीही कुणाकडनं टक्केवारी घेतली नाही आणि स्वतःच्या एजन्स्या आणि कंपन्या, अहो ज्यांनी फक्त साखर उद्योगात भरपूर मलई मिळतंय, पाक मिळतंय म्हणून त्याशिवाय काहीही केलं नाही. आणि उलट अठरा अठरा महिन्याचा ऊस नेला जात नाही. शिमगा करून प्रश्न सुटणार नाही. कृती करा, योग्य कृती करा. सात तारखेला येणाऱ्या आपलं एक बटन, तुमच्या समस्या दूर होतील, तुमच्या प्रगतीचं, तुमच्या विकासाचं जीर्णोद्धार होणार आहे आणि अशी मोठी एक चपराक बसणार आहे की त्यांना लक्षात येणार आहे की अभी यहाँ हात चालाकी नहीं चलेगी, हातवारे नहीं चलेगे. म्हणून मित्र हो, हीच वेळ आहे, जागे व्हा, निर्भय बना, मतदानाचा हक्क बजावा. नमस्कार मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.